छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गादीबद्दल आदरच आहे. मात्र निवडणुकीच्या रिंगणात टीकाटिप्पणी होणार आहे. विरोधकांना लोकशाही हवी आहे की नाही कळत नाही. उमेदवारांनी काय केले म्हणून मला ट्रोलिंग केले जाते, पण मी त्याला उत्तर देत आहे. तसेच राजर्षी शाहू महाराजांनी केलेली कामं मी केली असं म्हणण्यात अर्थ नाही. तसं असेल तर मग माझ्या वडिलांनी केलेली कामं मी केली असं म्हणायचं का? असा सवाल kolhapur loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार sanjay mandlik यांनी उपस्थित केला आहे. कोल्हापुरात महाविकास आघाडीकडून shahu maharaj निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यांच्या प्रचाराची मुख्य धुरा काँग्रेसचे नेते satej patil यांच्यावर आहे. यावरून sanjay mandlik यांनी निशाणा साधला आहे. ते म्हणाले, मला कळत नाही उमेदवार satej patil आहेत की आणखी कोण आहेत. satej patil उमेदवार असते तर मी त्यांच्यावर बोललो असतो. आता महाराजांवर बोलतोय तर म्हणतायत गादीचा अपमान होतोय, तर आम्ही काय करायचे, आता राजेशाही शिल्लक राहिलेली नाही, असे sanjay mandlik यांनी सांगितले. satej patil यांना त्यांनी प्रवक्ता म्हणून नेमला आहे का? मला माहीत नाही. तसे असेल तर त्यांना उत्तर माझे प्रवक्ते देतील. कालबाह्य विषयावर निवडणुकीत चर्चा व्हायला नको. स्वतःहून केलेली काही काम असतील तर त्यांनी सांगावी, मी त्यांचे अभिनंदनच करेन. तसेच मी याआधी निवडणुका लढवल्या आहेत, मी सहकारांमध्येही काम करत आहे, असे sanjay mandlik यांनी सांगितले. याशिवाय sanjay mandlik यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविषयी सुद्धा भाष्य केले. आजपर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे नेते होते, आता मात्र कार्यकर्ता मुख्यमंत्री झाला आहे. कोल्हापूरच्या अनेक संकटात एकनाथ शिंदे धावून आले आहेत. कार्यकर्त्याला ताकद द्यायची हा एकनाथ शिंदे यांचा स्वभावच आहे, असे sanjay mandlik म्हणाले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.